नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ग्रीसनं आंतरराष्ट्रीय समुदायाची आर्थिक मदत नाकारली. विचारविनिमयासाठी युरोपीय महासंघाची आज बैठक. भारताला नवनिर्मितीचं केंद्र बनवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची पंतप्रधानांची ग्वाही. देशातल्या 101 नद्यांमध्ये जलवाहतूक सुरू करण्याबाबतचं विधेयक संसदेत मांडण्याची नितीन गडकरी यांची घोषणा. पीक कर्ज वाटपात हयगय केल्याबद्दल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस राज्य सरकारला जाब विचारणार, अजित पवार यांचा इशारा. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत लिएंडर पेस, रोहन बोपण्णा आणि सानिया मिर्झा आज दुहेरीच्या विविध गटात उपांत्यपूर्व फेरीसाठी खेळणार. आणि जागतिक हॉकी लीग स्पर्धेच्या जेतेपदी ऑस्ट्रेलिया, यजमान बेल्जियमकडे उपविजेतेपद. ग्रीसला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायानं सुचवलेल्या अटी मान्य करण्यास ग्रीसच्या नागरिकांनी ठामपणे नकार दिलाय. आर्थिक मदतीच्या बदल्यात ग्रीससमोर ठेवण्यात आलेल्या अटींबाबत काल जनमत घेण्यात आलं. त्याचे निकाल काल ग्रीसच्या गृह मंत्रालयाने प्रसिद्ध केले. त्यानुसार 61.3% नागरिकांनी या अटी नाकारल्या आहेत. 38.7% लोकांनी त्याला अनुकूलता दर्शवली होती. आंतरराष्ट्रीय समुदायाच्या बेल आउटच्या जाचक अटी अमान्य असल्याचं ग्रीसचे पंतप्रधान अलेक्स सिप्रास यांनी आधीच जाहीर केलं होतं आणि नागरिकांनीही आपल्याला समर्थन द्यावं असं आवाहन त्यांनी केलं होतं. या पार्श्वभूमीवरती ग्रीक नागरिकांनी दिलेल्या जनमताच्या निकालावर चर्चा करण्यासाठी युरोपीय देशांच्या युरोझोन या समुदायाची आज तातडीची बैठक होत आहे. दरम्यान ग्रीसमध्ये बँका अजूनही बंद असून त्या कधी उघडतील याबाबत अनिश्चितता आहे. ATMद्वारे ग्राहकांना दररोज केवळ 60 युरो काढण्याचीच परवानगी देण्यात आली आहे. भारताला नवनिर्मितीचं केंद्र बनवण्यासाठी आणि झपाट्यानं बदलणाऱ्या जगासोबत प्रगतीचा वेग कायम राखण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. तंत्रज्ञान स्नेही युवकांशी काल पंतप्रधानांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून डिजिटल संवाद साधला. त्यावेळी या युवकांच्या अपेक्षा जाणून घेताना पंतप्रधानांनी त्यांना देशाच्या भविष्यातल्या प्रगतीची हमी दिली. या युवकांनी डिजिटलायझेशन संदर्भात दिलेल्या विविध सूचना विचारात घेण्याचं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं आहे. नाविन्यपूर्ण आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्पांच्या कल्पना मांडणारा आणि त्याला तंत्रज्ञानाचं बळ देणारा देश अशी भारताची ओळख निर्माण करण्याची आपली इच्छा असून त्यासाठी आपलं सरकार गेल्या वर्षभरापासून अथक काम करत आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून रशिया तसंच मध्य आशियातल्या 6 देशांच्या दौऱ्यावर रवाना होत आहेत. या दौऱ्यामध्ये या देशांबरोबरच्या आर्थिक आणि राजनैतिक संबंधांना चालना मिळेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला आहे. रशियासह उझबेकिस्तान, कझाकिस्तान, तुर्कमेनिस्तान, किर्गिझिस्तान आणि ताजिकिस्तान या देशांना पंतप्रधान भेट देतील. पंतप्रधान मोदी रशियामधल्या उफा इथं ब्रिक्स तसंच एसीओ शिखर परिषदेतही सहभागी होतील. मध्य प्रदेशातल्या व्यावसायिक परीक्षा मंडळ घोटाळ्यातील महत्त्वाचा दुवा असलेले जबलपूर वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर अरुण शर्मा दिल्लीतल्या एका हॉटेलमध्ये मृतावस्थेत आढळून आल्यानं या प्रकरणाचं गूढ आता अजूनच वाढलंय. या प्रकरणाशी संबंधित दिल्लीस्थित पत्रकार अक्षय सिंग यांच्या काल झालेल्या अचानक मृत्यूपाठोपाठ शर्मा यांचाही मृत्यू झालाय. दरम्यान सिंग यांच्या मृत्यूचा तपास करण्यासाठी SITची स्थापना करण्याची घोषणा मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केली आहे. देशातल्या 101 नद्यांमध्ये जलवाहतूक सुरू करण्यासंबंधातलं विधेयक संसदेच्या येत्या पावसाळी अधिवेशनात मांडण्यात येईल असं केंद्रीय जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी PTIला सांगितलं आहे. जलवाहतुकीला चालना देण्यासाठीच सरकार हे विधेयक मांडणार असल्याचं ते म्हणाले. जलवाहतूक हे मालवाहतुकीचं स्वस्त साधन असून जलमार्ग सुरू झाल्यास आर्थिक विकासाला चालना मिळेल या उद्देशानं सरकार हे विधेयक मांडणार आहे. जलवाहतुकीमुळे रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवरील ताण कमी होईल, तसंच ही वाहतूक कमी खर्चिक असून पर्यावरणपूरक असल्याचंही गडकरी यांनी सांगितलं. भारतात वाहतुकीच्या या साधनाकडे फारसं लक्ष दिलं जात नाही, मात्र संपूर्ण देशामध्ये नद्या, तलाव, कालवे आणि खाड्या याद्वारे 14,500 किलोमीटर जलमार्गाची निर्मिती होऊ शकते असं ते म्हणाले. जलवाहतुकीसंदर्भातले प्रकल्प खाजगी सरकारी भागीदारी तत्वावर अंमलात आणले जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं. केवळ सत्ताप्राप्ती हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेची स्थापना झालेली नाही. महाराष्ट्राच्या नशिबी असेल तर एक दिवस राज्यातली जनता शिवसेनेला पूर्ण बहुमत देईल असा विश्वास शिवसेनेचे कार्यकारी अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलाय. मुंबईतल्या शिवडी इथं बेरोजगार मराठी युवकांना सायकल वाटपाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत जनतेनं शिवसेनेला पूर्ण बहुमत दिलं नाही, मात्र एक दिवस शिवसेना निश्चित सत्तेत येईल आणि तो दिवस लवकरच येणार आहे असंही ते म्हणाले. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ गावी सरकारी संपत्तीची नासधूस केल्याबद्दल तसंच पोलिसांबरोबर झटापट केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम आणि त्यांच्या 54 समर्थकांना काल 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. मोहोळमध्ये शनिवारी झालेल्या या झटापटीमध्ये 10 पोलीस जखमी झाले होते. पुणे सोलापूर महामार्गावर एक दुभाजक हलवल्याप्रकरणी पोलिसांनी कदम यांना समन्स बजावलं होतं. कदम पोलीस चौकीत जात असताना त्यांच्या समर्थकांनी पोलिसांच्या विरोधात घोषणा दिल्या. पोलिसांनी त्यांना अडवलं असता या समर्थकांनी दगडफेक केली आणि पोलीस चौकीची नासधूसही केली होती.
मराठवाड्यातली पावसाची स्थिती गंभीर आहे. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे, तरीही पीक कर्जांचं वाटप झालेलं नाही. याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस राज्य सरकारला एकत्रितपणे जाब विचारतील अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांनी दिली आहे. लातूरमध्ये एका पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. आमच्या सत्ताकाळामध्ये हवामानावर आधारित पीक विमा योजना आम्ही 12 जिल्ह्यांमध्ये राबवली होती. ज्या विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली त्या कंपन्यांना शेतकऱ्यांना पैसे देणं आम्ही भाग पाडलं. सध्याचं सरकार मात्र पीक कर्जाच्या वाटपाबाबत गंभीर नाही असं दिसतं, असंही ते म्हणाले. शिक्षणाच्या विकासासाठी शैक्षणिक संस्था आणि प्रशासन यांच्यामध्ये सुसंवाद होणं आवश्यक असतं, असं मत गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी काल अमरावतीत व्यक्त केलं. मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या एक संवाद या कार्यशाळेच्या उद्घाटनाच्या वेळी पाटील बोलत होते. शिक्षण संस्था आणि प्रशासन एकमेकांच्या सहकार्यावर अवलंबून असतात आणि म्हणूनच एक संवाद सारख्या कार्यशाळा सतत होत राहणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी आणि नेटसेटग्रस्त प्राध्यापकांचा प्रश्न सोडवण्याचा सरकार प्रयत्न करेल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. 4 सत्रांमध्ये होणाऱ्या या कार्यशाळेत विविध विषयांवर चर्चा होणं अपेक्षित आहे. वाचन संस्कृती जनमानसात अधिक प्रमाणात रुजवणं आवश्यक आहे, असं मत आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी व्यक्त केलं. त्यांच्या स्थानिक विकास निधीतून मुंबईतल्या विलेपार्ले इथं भोगले चौकाच्या नूतनीकरणाचं तसंच पाणपोईचं उद्घाटन काल आरोग्यमंत्री डॉक्टर सावंत आणि मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. विलेपार्ले इथं जागतिक स्तरावरील वातानुकूलित ई लायब्ररी आणि सामान्य वाचनालय स्थापन करण्याचा मानस असल्याचं सावंत यांनी सांगितलं. मुलींचा जन्मदर कमी होणं ही चिंतेची बाब आहे. यासाठी भोगले चौकाच्या सौंदर्यीकरणामध्ये मुलगी वाचवा मुलगी शिकवा, मुलगी मुलगा एक समान, मुलीचा बाळगा अभिमान यासारखे फलक लावण्यात आले आहेत. या कार्यक्रमाला स्थानिक आमदार पराग अळवणी, मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्यातलं एकही मूल शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशानं शाळाबाह्य मुलांचं सर्वेक्षण करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासनानं शाळाबाह्य मुलांच्या सर्वेक्षणाची एक राज्यव्यापी मोहीम राबवली आहे.
शाळाबाह्य.
अकोला जिल्ह्यातही ही मोहीम राबवण्यात आली. शाळेकडे चला असं सांगत अकोल्याचे जिल्हाधिकारी जी श्रीकांत आणि त्यांच्या चमू शाळाबाह्य मुलांचं आणि त्यांच्या पाल्यांचं समुपदेशन यावेळी केलं. शिवर MIDC परिसरातील कारागिरांची कच्ची वस्ती, कोठारी खदान अशा विविध ठिकाणी भेट देऊन तिथल्या शाळाबाह्य मुलांच्या आणि पाल्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्याच्या दृष्टीनं काय करता येईल यासाठी विशेष प्रयत्न यावेळी करण्यात आले. राज्यघटनेचे शिल्पकार असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक वाक्य आहे, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. हेच जाणून राज्य सरकारनं राबवलेली ही मोहीम खरोखरीच कौतुकास प्राप्त अशीच म्हणावी लागेल.
ज्ञानबा तुकारामाचा जयघोष करत मुक्ताबाईंचं समाधीस्थळ असणाऱ्या मुक्ताईनगर इथून 21 जूनला मुक्ताबाईंच्या पालखीचं प्रस्थान झालं आणि काल ही पालखी जालना जिल्ह्यामध्ये दाखल झाली. इथं काही दिवस मुक्काम करून ही पालखी 23 जुलैपर्यंत पंढरपूरला पोहोचणार आहे.
आषाढी एकादशीला लेकूरवाळा विठ्ठलाचं रूपडं पाहण्यासाठी वारकरी पंढरपूरला येतात. संत मुक्ताबाई यांच्या पालखीचंही पंढरपूरसाठी प्रस्थान झालं असून सध्या ती जालना जिल्ह्यात मुक्कामाला आहे.
संत एकनाथ महाराजांच्या वचनाप्रमाणे मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती असा हा आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा श्री क्षेत्र मुक्ताईनगर आदिशक्ती मुक्ताबाईंचं जे समाधीस्थळ आहे त्या समाधीस्थळावरून दिनांक 21 रोजी त्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे. आणि तो सोहळा जवळजवळ जळगाव जिल्हा, बुलढाणा, जालना, बीड, उस्मानाबाद आणि सोलापूर इत्यादी जिल्ह्यातून मार्गक्रमण करीत करीत तो पंढरपूरला 23 तारखेला म्हणजे जवळजवळ सप्तमीला पोहोचणार आहे. आणि या सोहळ्याचं वैशिष्ट्य आहे की हा एकमेव सोहळा असा आहे की तो शहरी किंवा ग्रामीण भागातून जाणारा सोहळा आहे. 306 वर्षाची परंपरा या सोहळ्याला आहे.
राज्यातील मराठवाडा, विदर्भ, खानदेश यासह मध्य प्रदेशचे वारकरीही यात सहभागी होतात.
आमच्या दिंडीमध्ये 65 किंवा 70 वर्षाचाही बुढा आणि बुढी असली तरी त्यांनाही सुद्धा व्यवस्थितच स्वतःला त्रास झाला तरी चालतात सर्व मंडळी, पण दुसऱ्याला त्रास होऊ देत नाही. आणि आमच्या दिंडीला सर्व काही मिळतं, काही एवढी काही अडचण नाही.
या वारकऱ्यांच्या सोयी सुविधेच्या दृष्टीनं शासनानंही चोख व्यवस्था ठेवलेली आहे.
आणि आता क्रीडाविषयक बातम्यांमध्ये प्रथम टेनिस. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेमध्ये दुहेरीच्या विविध गटांमध्ये भारतीय खेळाडूंची आगेकूच सुरू असून आज हे खेळाडू उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेशासाठी खेळणार आहेत. महिला दुहेरीमध्ये भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या अव्वल मानांकित जोडीची तिसऱ्या फेरीची लढत ॲनाबेला मेदिना आणि अशंता सँटोजा या स्पेनच्या जोडीशी होणार आहे.
पुरुष दुहेरीमध्ये भारताचा लिअँडर पेस आणि डॅनियल नेस्टर या जोडीची लढत ऑस्ट्रियाचा अलेक्झांडर पेया आणि ब्राझीलचा ब्रुनो सोअर्स यांच्याशी होणार आहे. रोहन बोपण्णा आणि फ्लोरिन मर्गे यांची लढत लुकास कुबोत आणि मॅक्स मिर्नीबरोबर होणार आहे. लिएंडर पेसची मार्टिना हिंगिसबरोबर मिश्र दुहेरीतही आगेकूच सुरू आहे. हॉकी. बेल्जियममध्ये झालेल्या जागतिक हॉकी लीग स्पर्धेमध्ये यजमानांना 1-0 असं नमवत ऑस्ट्रेलियानं या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. बेल्जियमच्या अभेद्य बचावामुळे ऑस्ट्रेलियानं वारंवार आक्रमण करूनही या सामन्यामध्ये अखेरच्या मिनिटापर्यंत गोलशून्य बरोबरी ही जवळपास कायमच होती. सामना संपायला अवघी 3 मिनिटं बाकी असताना ऑस्ट्रेलियानं गोल करत बेल्जियमला चकित केलं. दरम्यान या स्पर्धेमध्ये काल तिसऱ्या क्रमांकासाठी झालेल्या लढतीमध्ये भारत पराभूत झाला. ब्रिटननं भारताचा 5-1 असा धुव्वा उडवत तिसरा क्रमांक पटकावला. भारताला चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. हवामान. येत्या 24 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर विदर्भ आणि मराठवाड्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. ग्रीसनं आंतरराष्ट्रीय समुदायाची आर्थिक मदत नाकारली. विचारविनिमयासाठी युरोपीय महासंघाची आज बैठक. भारताला नवनिर्मितीचं केंद्र बनवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची पंतप्रधानांची ग्वाही. देशातल्या 101 नद्यांमध्ये जलवाहतूक सुरू करण्याबाबतचं विधेयक संसदेत मांडण्याची नितीन गडकरी यांची घोषणा. पीक कर्ज वाटपात हयगय केल्याबद्दल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस राज्य सरकारला जाब विचारणार, अजित पवार यांचा इशारा. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत लिएंडर पेस, रोहन बोपण्णा आणि सानिया मिर्झा आज दुहेरीच्या विविध गटात उपांत्यपूर्व फेरीसाठी खेळणार. आणि जागतिक हॉकी लीग स्पर्धेच्या जेतेपदी ऑस्ट्रेलिया, यजमान बेल्जियमकडे उपविजेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.